Ratnagiri जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील टाकेडे येथील मिलन वृद्धाश्रमाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माहिती व तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, खासदार सुनील तटकरे, पद्मश्री दादासाहेब इदाते, आमदार प्रसाद लाड, माजी आमदार भाई जगताप, माजी आमदार सूर्यकांत दळवी, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, डॉक्टर जलील परकार आदी देखील उपस्थित होते.
समाजासाठी अतिशय आवश्यक असणाऱ्या मिलन वृद्धाश्रमच्या लोकार्पण प्रसंगी ज्यांनी आवर्जून उपस्थिती या ठिकाणी दाखवली असे राज्याचे कर्तव्यदक्ष, लोकप्रिय, संवेदनाप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्यामुळे आजचा हा विलक्षण योग या सगळ्या परिसरामध्ये आला, ते डॉक्टर परकार, त्यांचे सर्व सहकारी, राज्यमंत्री योगेश कदम, आमचे सहकारी सूर्यकांत दळवी, डॉक्टर नातू, डॉक्टर परकार साहेब, ज्यांनी साऱ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रास्ताविक केलं, स्वागत केलं, ते दीर्घकाळचे आमचे सहकारी भाई जगताप, ट्रस्टचे सन्मान्य सर्व विश्वस्त, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि या निमित्तानं आलेले माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, डॉक्टर साहेब, आपला अतिशय अंतःकरणापासून आम्ही सगळेजण ऋणी आहोत आणि आभारी आहोत. एक प्रख्यात डॉक्टर म्हणून वैद्यकीय व्यवसायातले मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये आपलं वैद्यकीय कौशल्य वर्षानुवर्ष सगळेजण त्या ठिकाणी पाहत आले आणि एक कोकणाच्या परिसरामध्ये जन्माला आलेले डॉक्टर मुंबईच्या परिसरामध्ये जातात. परकार फॅमिली तर क्रीडा क्षेत्रातही आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. आणि ज्या वेळेला एका गोष्टीचा उल्लेख या निमित्ताने थोडक्या शब्दात करतो की बाळासाहेबांच्या वरती शस्त्रक्रिया करण्याची वेळ ज्या वेळेला आली त्याला अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. तो विश्वास बाळासाहेबांनी तुमच्यावरती दाखवला म्हणून बाळासाहेबांचे आभार मानले पाहिजेत, पण ज्या कुशलतेने आपण ते सर्व काही केलं त्याच्याबद्दल आपले ऋण सुद्धा आयुष्यभर आम्हाला सर्वांना मानावे लागतील. इतकं अतिशय उत्तम पद्धतीचं कौशल्य आपण त्या ठिकाणी दाखवलं. एका बाजूला प्रथित यश असं चांगलं त्या मुंबईच्या परिसरामध्ये येत असताना सामाजिक बांधिलकीचं ऋण आपण आयुष्यभरामध्ये जपत आलात आणि त्याच्यातून आपण हा मिलन वृद्धाश्रम या सगळ्या परिसरामध्ये करतात. टापटिपकेपणा, नीटनेटकेपणा, उत्तम पद्धतीने उभारण्यात आलेल्या सगळ्या रूम्स, येणारा ज्येष्ठ नागरिक भगिनी या सगळ्या परिसरामध्ये आल्याच्यानंतर आपल्या हक्काच्याच घरामध्ये आलेले आहेत. अशा पैकीचं वातावरण, निसर्गरम्य वातावरण, मोकळी अतिशय हवा, प्रदूषण विरहित हवा, चांगलं पाणी आणि अतिशय उत्तम पद्धतीने कोकणी पद्धतीने लावलेली सगळी झाडं, हे त्याच्यामुळे इथे येणारा प्रत्येक वृद्ध नागरिक, मला विश्वास आहे डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब मला I am I am hundred percent confident of that की इथे आलेल्या माणसाचं आयुष्य वाढेल.
या सगळ्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर त्याचं आयुष्य वाढेल आणि त्याच्या जीवनातला संध्याकाळच्या वेळेला निखाळचा आनंद तो आपल्या या सगळ्या परिसरामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी घेईल. पुन्हा एकदा या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून डॉक्टर आपले आपल्या सर्व परिवाराचे अतिशय आभार मानतो. मुख्यमंत्र्यांचं स्वागतही करतो आणि आभारही मानतो की संवेदना कशामध्ये असतात, राज्याच्या प्रमुखाने संवेदना प्रत्येक क्षेत्रामध्ये दाखवायला लागत असतात. अशा वेळेला एक वृद्धाश्रम प्रतिथयश डॉक्टर, मुंबईमध्ये नामांकित डॉक्टर म्हणून ज्यांची ख्याती आहे, ते आणि त्यांचे सर्व सहकारी मंडणगडच्या परिसरामध्ये करतात. त्याच्याबद्दलचं राज्य सरकार म्हणून राज्याचे प्रमुख म्हणून ज्यावेळेला ते या ठिकाणी येतात त्यावेळेला त्यांचा सुद्धा या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. वृद्धाश्रमाला शुभेच्छा देत असताना एवढंच करेन, परमेश्वराकडे प्रार्थना करेन की इथे येणारे ज्येष्ठ नागरिक नागरिक भगिनी यांना दीर्घ आयुष्य या ठिकाणी मिळावं अशाच मनापासूनच्या प्रार्थना या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब, ज्यांच्या पुढाकाराने हे मिलन वृद्धाश्रम उभं राहते ते आमचे अतिशय जवळचे सहकारी, रामदासभाईंचे अतिशय जवळचे सहकारी सन्माननीय डॉक्टर जलील परकार साहेब, माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब, माजी आमदार नाथोजी, आसिमजी भामला, मिसेस परकार, जोशीजी, उपस्थित सर्व मान्यवर. अगदी दोनच मिनिटात बोलणार, अधिक वेळ घेणार नाही. सन्माननीय रामदासभाईंनी अठ्ठ्याण्णव साली खेड येथे ह्या तिन्ही तालुक्यांचं म्हणून पहिलं वृद्धाश्रम उभं केलं आणि वंदनीय बाळासाहेबांच्या हस्ते त्यावेळेस त्याचं त्यांनी उद्घाटन केलं होतं. त्यावेळेस मी फार लहान होतो, मी अकरा वर्षाचा होतो. आणि साहेब, वृद्धाश्रमामध्ये जे वृद्ध येतात त्यांची परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड वेदना होतात. म्हणजे आमच्याकडे जे वृद्धाश्रम आहे तिथे आजही जवळपास अठ्ठेचाळीस पेक्षाही जास्त तिथे वयोवृद्ध मंडळी तिथे आहेत. काही काही वेळेला इतकी वाईट परिस्थिती होते की जेव्हा त्यांचा मृत्यू होतो अग्नी द्यायला देखील कुटुंबाचं कोणी येत नाही. म्हणून अशा वेळेस अशी वृद्धाश्रम जेव्हा उभी राहतात तर नक्कीच त्यांना एक कुटुंब म्हणून एक आधार मिळतो. आणि मला अभिमान आहे की डॉक्टर जलील परकार साहेबांनी हे वृद्धाश्रम ह्या वृद्धाश्रमाची जागा निवडत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हे वृद्धाश्रम आपण चालू केलंय. माझ्या मतदारसंघामधल्या वृद्धांना आज आपण आधार दिलेला आहे. मी आपल्या मनापासून आभार मानतो इथला इथला लोकप्रतिनिधी म्हणून. माननीय भाई जगताप साहेबांचं नाव घ्यायचं राहून गेलं. आम्ही नेहमीच त्यांचं मार्गदर्शन मला राहिलेलं आहे, परंतु आज ह्या वृद्धाश्रमाचं उद्घाटन करत असताना ह्या वृद्धाश्रमाला इथला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून जे काही सहकार्य लागणार आहे आजपर्यंत आम्ही केलेलंच आहे, परंतु परकार साहेब कधीही हा अगदी आपल्याला माहिती आहे, I'm just a phone call away for you. आपण कधीही मला अगदी मेसेज करून देखील आपण कॉर्डिनेशन असतं. भविष्यात देखील ह्या वृद्धाश्रमाचा सांभाळ करायला आम्ही स्वतः इथे उपस्थित राहू हा शब्द आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिलन वृद्धाश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार सुनील तटकरेजी, माझे सहकारी राज्यमंत्री श्री योगेश कदमजी, नुकतंच या ठिकाणी भेट देऊन गेलेले राज्याचे I T मंत्री आशिष शेलारजी आणि त्यांच्यासोबत भेट देऊन गेलेले प्रसाद लाडजी, या कार्यक्रमाचं संचलन करणारे एक प्रकारे आजचे होस्ट आणि काँग्रेस पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते, आमचे जवळचे सहकारी आमदार भाई जगतापजी, पद्मश्री दादा इदातेजी, डॉक्टर विनय नातूजी, सूर्यकांत दळवीजी, ज्यांनी हा वृद्धाश्रम तयार करण्याची संकल्पना मांडली आणि स्वतः लक्ष घालून अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा वृद्धाश्रम तयार केला, ते डॉक्टर जलील परकार आणि श्रीमती शगुफ्ता परकार, श्रीमती अलिमा परकार, डॉक्टर आसिफ भोजानी, आसिफ भामला, आसिफ जकेरिया, समीर कदम, श्री सरोज परकार, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, एखाद्या कार्यक्रमात गेल्यानंतर आनंदही व्हावा आणि खंतही वाटावी अशा प्रकारचे काही कार्यक्रम असतात. आनंद याकरता की डॉक्टर जलील परकार यांनी अतिशय सुंदर महाराष्ट्रातील कदाचित पहिल्या चार पाच वृद्धाश्रमात ज्याचा आपण गणना करू शकतो असा वृद्धाश्रम या ठिकाणी तयार केला, त्याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. आणि खंत याची की आपल्या समाज व्यवस्थेमध्ये अलीकडच्या काळामध्ये परिवार लहान झाले, अडचणी लोकांच्या वाढल्या, काही प्रमाणात ओलावा देखील कमी झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रमांची गरज पडायला लागली. कारण आपल्याला कल्पना आहे की भारतामध्ये परिवार संस्कृती ही इतकी चांगली होती, शक्तिमान होती, शक्तिशाली होती की भारतात वृद्धाश्रमाची संकल्पना ही बराच काळ नव्हती. परंतु जेव्हा समाजच एखादं आव्हान उभं करतो त्यावेळी त्या आव्हानाचा सामना करण्याकरता समाजातलंच कोणीतरी पुढे येतं आणि अशाच प्रकारे डॉक्टर जलील परकार हे पुढे आले आणि त्यांनी ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली आहे. आपण सगळे लोक डॉक्टर जलील परकारांना जाणतोच, भाईंनी देखील त्यांच्याबद्दल सांगितलंय, आम्ही सर्वांनी अतिशय जवळून त्यांना बघितलेलं आहे. कोणत्याही वेळी डॉक्टर जलील परकारांना कोणी फोन केला तरी ते उपलब्ध असणारे. एखादा पेशंट त्यांच्या अंदर असो किंवा नसो, पण आपण एकदा त्यांना विनंती केली तर त्याच्या डिस्चार्जपर्यंत त्याची सर्व सेवा शुश्रूषा नीट होते की नाही हे पाहणारे डॉक्टर जलील परकार. आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये आपले आप्त त्या ठिकाणी कोविडनी मृत्युमुखी पडले अशा परिस्थितीमध्ये आणि स्वतः डॉक्टर परकार हे कोविडमुळे अत्यंत टोकाचे आजारी होऊन देखील कोविडच्या काळामध्ये त्यांनी जी काही रुग्णांची सेवा केली आहे ती अतिशय वाखाणण्यासारखी आहे. एक डॉक्टर कसा असतो तसा हाडाचा डॉक्टर म्हणून <clears throat> doctor Jaleel परकार यांना आम्ही बघितलं की कोणीही पेशंट असो, कितीही अडचणीत असो, कितीही सिरियस असो, अनेकांचा जीव त्या काळामध्ये डॉक्टर परकार यांनी वाचवला. गेले अनेक वर्ष डॉक्टर साहेब मला सांगत होते की अशा प्रकारचा वृद्धाश्रम मला तयार करायचा आहे, मी तो तयार करतोय. त्यावेळी तो चांगला असेल ही तर कल्पना होती, पण इतका चांगला आपण तयार कराल अशी कल्पना त्या ठिकाणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर साहेबांचे अतिशय मनापासून आभार मानले पाहिजेत, कारण शेवटी आताच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपल्याकडे ॲव्हरेज एज हे पन्नास वर्ष होतं, आज आपलं ॲव्हरेज एज हे बहात्तर वर्ष झालेलं आहे आणि पुढच्या वीस वर्षांनी आपलं सरासरी वय किंवा ॲव्हरेज एज जी काही जगण्याचं आहे हे पंच्याऐंशी वर्ष होणार आहे. आणि आता तर भारत हा अतिशय युवा देश आहे, पण हा जो काही आपला डेमोग्राफिक पिरॅमिड आहे हा दरवर्षी बदलत जाणार आहे. आज जसं आपण म्हणतो की आमचे साठ टक्के लोक सत्तावीस वर्षापेक्षा खाली आहेत, हे दरवर्षी बदलत जाणार आहे. दोन हजार पस्तीस नंतर आपल्याकडे वयस्कर लोकांची संख्या दरवर्षी वाढत जाणार आहे आणि म्हणून आपल्याला देश म्हणून, राज्य म्हणून वयस्कर लोकांच्या समस्या त्याच्या संदर्भातल्या उपाययोजना, त्यांच्याकरता काय व्यवस्था केल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आज आपण महिला व बाल कल्याण विभाग चालवतो, पण जिरियाट्रिक केअर असेल किंवा वृद्धांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेशलाइज्ड केअर असतील, याच्याही व्यवस्था या दहा वर्षानंतर आपल्याकडे ती एक प्रकारे आपल्या लोकसंख्येची डेमोग्राफीची आवश्यकता म्हणून आपल्याला करावं लागेल. आणि म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर परकार यांच्यासारखे एक अतिशय निष्णात डॉक्टर हे पुढे येतात आणि अशा प्रकारची एक व्यवस्था उभी करतात. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये अशा प्रकारचं काम करणारी मंडळी आहेत, म्हणूनच हा समाज आपला योग्य प्रकारे त्या ठिकाणी चालतो. डॉक्टर साहेब, तुमचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं या ठिकाणी कमी आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळा परिसर इतका सुंदर आहे की इथे जे राहायला येतील ते आपल्या परिवारापासून दूर असले तरी त्यांचा एक नवीन परिवार या ठिकाणी तयार होईल. आणि या निसर्गाचं जे सौंदर्य आहे, म्हणजे इथे आपण जर बघितलं तर इथे शांतता आहे पण एकटेपण नाही आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वृद्धाश्रम आहे पण या ठिकाणी निराशा नाही आहे, एक आशा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चारीकडे बघितल्यानंतर निसर्गातनं जी आशा, जी अपेक्षा या ठिकाणी, जी एक प्रकारची मानसिक शांती या ठिकाणी आमच्या वृद्धांना मिळेल. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा तयार केलेल्या आहेत, फुलांची झाडं तयार केलेली आहेत, नदी या ठिकाणी आहे. मला असं वाटतं की अशा ठिकाणी आमचे जे वृद्ध राहायला येतील त्यांचं आयुष्य किमान पाच दहा वर्षांनी या निसर्गामुळेच वाढेल हा मला विश्वास आहे. आणि म्हणून अतिशय चांगलं अशा प्रकारचे कार्य केल्याबद्दल आम्ही सगळे आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आप एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करूया. आणि तुमच्या या चांगल्या कार्यामध्ये पुढेही जी काही आमच्याकडनं, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठलीही मदत मागितली नाही, सगळं तुम्ही स्वतःच्या भरोशावर केलं, पण भविष्यात तुम्हाला कधीही वाटलं की एखादी गोष्ट, एखादी मदत आमची लागली तर आपण हक्काने सांगावं. चांगल्या कामात आम्ही पण फुल नाही फुलाची पाकळी मदत निश्चितपणे या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझं देखील बोलणं या ठिकाणी संपवतो.